तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं सगळ्यांचं आपल्या एका नवीन ब्लॉगमध्ये. तर मित्रांनो, आता कमी जास्त एक बारा एकचा टाईम झाला. विचार केला होता म्हणलं बाहेर जाऊ, पण बाहेर जायचं पाणी चान्सच देत नाही. पाऊस जसं की सगळीकडे सगळा पाऊस पडत आहे, पाहू शकता. आणि विषय असा झाला की पाऊस बी असा असा नाही, चिपचिप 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 पाऊस चालूच आहे. म्हटलं पाऊस बंद होईल तेव्हा बाहेर जाऊ. हा आमचा दाद्या, दादा काय बोलतो? काहीच नाही, काहीतरी बोल व्हिडिओमध्ये. नाही नाही गडी थोडाफार सरमते. आणि भावांनो, सगळे कमेंट जास्त येऊ राहिले की Datta भाऊ तुमचं हे नवीन घर आहे काय, हे तुमचं नवीन घर आहे. तर हे माझं घर नाही, हे आमच्या दादूचं घर आहे. दादू, घर कोणाचं आहे? अ आमचं कोणाचं? अ ते आहे. तर मित्रांनो, हे मोठ्या भावाचं घर आहे. हा मोठ्या भावाचा मुलगा आहे दादू. आणि असा काही विषय आहे, सगळ्याचे कमेंट येऊ राहिले की Datta भाऊ तुमचं मोठं तुमचं घर आहे का, ते तुमचं घर आहे का? नाही, हे दादाचं घर आहे. आणि सगळं मटेरियल जे पडलेलं आहे ते मोठ्या भावाचंच आहे. तर त्याचं घराचं बांधकाम चालू आहे, अर्ध जास्त झालं आणि थोडंफार राहिलं, ते आता लवकरच होऊन जाईल. पाणी पावसाच्या बांधकाम बंद आहे. आणि आपली समोर सायकल. तर असा काहीतरी विषय आहे मित्रांनो तो, बाकी काही विषय नाही. तर दादू काही बोलायचं तुले? काहीच नाही. हां बर. तर मित्रांनो, हे आपलं घर आणि हे आई तरी बसेल आहे. काय बोलताय व्हिडिओमध्ये?
काय बोलू?
झालं जेवण घेऊन?
जेवण झालं.
हा, अजून?
हा, मालका मालक भलती काळजी घेते आमची.
हम्म
आमची काळजी घ्याकरता घरी आला, चार पाच दिवस झाले.
बर बर, अजून?
हा, आम्ही बिमार होतो, त्याच्याकरता आमचा पोरगा घरी आला.
हम्म बर, अजून?
अजून काय?
तर मित्रांनो, आता थोडी तब्येत बरोबर नव्हती, म्हणलं त्याच्यानं चला घरी जाऊ आणि घरच्यांची थोडीफार काळजी घेणं हे आहे पहिली गोष्ट तर.
हो
आणि बाबाची तब्येत थोडीफार आता बरी आहे, बाबा तरी झोपेलात आणि जास्त उठून बसले जात नाही, कारण की ते आता मेन गोष्ट म्हणजे आता साठ सत्तर प्लस वय गेलं तर त्याच्यानं थोडं बी मांसपेशी आहे त्या त्रास होतेच, की वय जसं घसरत जाते तसं त्रास होते, बरोबर आहे की नाही?
हो हो हो
हम्म त्याच्यानं मग काही विषय नाही तसं, बाकी सगळं तर ओके आहे. बस ना नागपंचमीच्या हार्दिक शुभेच्छा देईन सगळ्यांनी.
बाकी सगळं ठीक आहे. नागपंचमीचा हळदी शुभेच्छा मला येत नाही म्हणतो असं.
बरं, नागपंचमीच्या हार्दिक शुभेच्छा मित्रांनो सगळ्याले. आणि खरंच असं म्हणजे बाहेर जायची इच्छा होती, पण आज पाणीच बंद नाही होऊ राहिलं.
पाणीच नाही बंद.
त्याच्यानंतर पाणी जर बंद झालं असतं तर अडून जटाशंकर गेलो असतो. आणि तरी मस्त प्लेस आहे, फिरायसारखी जागा आहे आणि खरंच महादेवाचं खूप मस्त मंदिर आहे. आणि सातपुडा पर्वतामध्ये जायचं होतं आपल्याला, तर गेलो असतो सायकल घेऊन, पण विषय असा आहे की पाणीच बंद नाही झालं. पाणी बंद नाही झालं त्याच्यानं आपण कुठे जाऊ नाही शकलो. तर चला, हे बाकी तर बाहेरचा नजारा असा आहे, काही जास्त हे नाही. आणि सगळं सगळं घर हे असं आहे. काय म्हणलं?
येणं कोणता येत असेल म्हटलं माझ्यासोबत.
येळं बोलणं येत असेल, मग काय झालं?
नाही तर काय तर.
येळं बोलणं येते तर काही नाही होत, काही नाही होत, काही नाही होत.
हा,
येळं बोलणं आहे म्हणजे
काय येते म्हणते त्याच्या मायला, येडीच तर आहे त्याची माय.
नाही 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 नाही, काही नाही.
हा
साधी साधी बोडी आहे, येडी नाही आहे.
हा.
बरं आहे.
तर असं काहीतरी विषय मित्रांनो, आणि जास्त काही विषय तर नाही फक्त. आणि मी चॅलेंज केला की घरी आलो तेव्हापासून की मी डेली ब्लॉगिंग करीन, काही झालं तरी दिवसाचा एक ब्लॉग टाकीन. तर अशा या ब्लॉगमध्ये तुम्हाला सगळ्या सगळ्या गोष्टी मी सांगत राहीन आणि प्रयत्न करेन की प्रत्येक दिवसा एक व्हिडिओ मी टाकलाच गेला पाहिजे यूट्यूबवर. ठीक आहे मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. जर सायंकाळपर्यंत काही झालं तर नक्की सांगेन. हर हर महादेव, जय महाराष्ट्र.
जय महाराष्ट्र.